नमस्कार मंडळी, मी Prakash Gawade, मी राहणारा चौकूळ खासकुलवाडी इथला आहे. मंडळी, माझं चॅनलचं नाव आहे Prakash Gawade vlogger. तर मंडळी, मी अशी अनेक गाणी स्वतः रायटिंग केलेली आहेत, लिहिलेली आहेत. तर मंडळी, आज मी एक लावणी टाईप एक गाणं तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. जर गाणं माझं आवडलं असेल तुम्हाला आणि माझी कलेला जर तुम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करत असाल तर मंडळी खरोखर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर मंडळी, आज आपण वेळ न लावता आपल्या गाण्याला आपण सुरुवात करू. अहो ऐका राया, तुम्हाला सांगते, जाऊ नका बर दूरवरी, बर दूरवरी, बर दूरवरी. पाय घसरून काट्यात पडले, काटा रुतला पायामध्ये. अहो माझ्या पायात रुतला काटा, काटा हो माझ्या पायात रुतला काटा, काटा, काटा. अहो राया तुम्ही, अहो राया तुम्ही हळूच काढून टाका. अहो राया तुम्ही हळूच काढून टाका, टाका, टाका. अहो राया तुम्ही हळूच काढून टाका. गागर घेऊनी पाण्याशी जात, गागर घेऊनी पाण्याशी जात, पाय घसरून रुतला काटा हो, पाय घसरून रुतला काटा हो. अहो राया तुम्ही हळूच काढून टाका. अहो राया तुम्ही हळूच काढून टाका, टाका, टाका. अहो राया तुम्ही हळूच काढून टाका. दही दूध घेऊनी बाजार जात, बाजार जाता हो बाजार जाता. दही दूध घेऊनी बाजार जाता, पाय घसरून रुथला काटा हो, पाय घसरून, पाय घसरून रुतला काटा हो. ओ राया तुम्ही हळूच काढून टाका. ओ राया तुम्ही हळूच काढून टाका, टाका, ओ टाका ना.